ह्या असा मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. हेका मुंबईचा पहिला स्टेशन सुद्धा म्हटला जाता. हय येवचा कारण म्हणजे आमका घेवचे होते कपडे आणि वायज बाजार फिरायचो होतो, म्हणून आम्ही डायरेक्ट कल्याणवरना सी एस एम टी गाठलो. आणि मंडळी, हे दोन माझे सवंगडी जे माझ्या हाकेक कायम धावान येतात, पण कधी कधी मात्र असं सुद्धा ऐकायचं लागतं. <laughs> वायच पुढे इल्यार आमकां दिसलो बोंडावालो आणि आम्ही कसली रवतो मगे घेतलो लगेच बोंडा. आणि बाजूक गार्डन होता, त्या गार्डनमध्ये मस्तपैकी खाली बसान निसर्गाचो आस्वाद घेऊन खालो. आणि वायच वेळान आम्ही पोचलो आमचं डेस्टिनेशन म्हणजे त्या मार्केटमध्ये. आज काय मार्केटला गर्दी नसल्यामुळे ना मनसोक्त आतमध्ये फिराक भेटला. मार्केट आम्ही फिरान काढलो, पण होय तसे कपडे नाही. शेवटाक आमकां बरी वायज टी शर्टा बिशर्टा गावली, ती घेतलो आणि निघालो. निघता निघता आमरस पण पिलो आणि मग काय निघालो आम्ही आता परत स्टेशनला. ह्यो तो आमचा एक minivlog आवडलो तर लाईक करा.